नमस्ते, माझे नाव अलोक दिनेश मेस्त्री, इयत्ता सहावी अ. माझ्या शाळेचे नाव मोरेश्वर आत्माराम आगवेकर माध्यमिक विद्यालय, अलोरे, गट क्रमांक दोन. कवितेचे नाव या काळाच्या भाळावरती. तर आज मी कविता तुम्हाला सादर करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी, सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येवोत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. काट्यांमधल्या वाटांमधून चालत जा तू पुढे पुढे, पाऊस या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झळा उन्हाच्या सरून जातील, नाचत येईल पाणकळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन तू नवी पहाट, कणाकणाला उजेड देऊन उजळ धरेचे दिव्य ललाट. डोंगर सागर पत्थर यांना सुवर्ण सुंदर देई कळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा, नवीन वारे घेऊन ये तू घेऊन ये तू नव्या उषा. कळणीमधुनी तुझ्या गाऊ दे धरणीमधल्या शिळा शिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. धन्यवाद.